सर्व पित्री अमावस्या श्राद्ध पक्षामध्ये खूप महत्त्वाची आहे पूर्वजांना निरोप देण्याची ही शेवटची तारीख आहे जर एखाद्या व्यक्ती व्यक्तीला कोणत्याही कारणामुळे तिथीला श्राद्ध, श्राद्ध करता येत नसेल किंवा श्राद्धाची तारीख माहीत नसेल तर सर्व पित्री श्राद्धाच्या अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करता येते चला या तारखेचे महत्त्व असल्यामागील आख्यायिका काय आहे ते आपण जाणून घेऊया देवांचे पूर्वज अग्निश्वात जे सोमपत लोकात राहतात त्याची मुलगी मानसी अच्छोदा नावाच्या नदीच्या रूपात वसली होती मत्स्यपुराणात अच्छोद अच्छोत सरोवर आणि अच्छोदा नदी यांचा उल्लेख आढळतो जी काश्मीरमध्ये आहे अच्छोदा नामतेशाम तू मानसी कन्यका नदी अच्छोदम नाम च, सरा पितृनिबित पुरा अच्छोदा तु तपश्चक्रे वर्ष वर्षसहस्रकम एकदा अच्छोदाने एक हजार वर्ष तपश्चर्या केली ज्यामुळे अग्निश्वात आणि बहिषद आपले इतर पितृगण अमावस्यूंसह अक्षोदाला वर देण्यासाठी अश्विन अमावस्येच्या दिवशी प्रकट झाले त्याने अक्षोदाला सांगितले की मुली तुझ्या तपश्चर्येने आम्ही सर्व खूप आनंदी आहोत म्हणून तुला जे हवे ते माग पण अक्षोदाने तिच्या पूर्वजांकडे लक्ष दिले नाही आणि अत्यंत तेजस्वी पितृ अमावस्यूंकडे पाहत राहिली पूर्वजांकडून वारंवार आग्रह केल्यावर ती म्हणाली प्रभू मला खरोखर वरदान द्यायचे आहे का यावर तेजस्वी पितृ अमावसू म्हणाले हे अक्षोदा वरदानवर तुझा परिपूर्ण हक्क आहे म्हणून संकोच न करता सांग अक्षोदा म्हणाली प्रभू जर तुम्हाला मला वरदान द्यायचे असेल तर मला तक्षण तुमच्यासोबत रमण करून आनंद घ्यायचा आहे अक्षोदाचे हे वचन ऐकून सर्व पितृ संतप्त झाले त्याने अक्षोदाला शाप दिला की तू पितृलोकातून पडून पृथ्वीवर जाशील पूर्वजांनी अशा प्रकारे शाप दिल्यावर अक्षोदा पूर्वजांच्या पाया पडली आणि रडू लागली पितृंना तिची दया आली ते म्हणाले की अक्षोदा तू पतीत योनीत शापित झाल्यामुळे मत्स्यकन्या म्हणून जन्म घेशील पितरांनी पुढे सांगितले की भगवान ब्रह्माचे वंशज महर्षी पराशर तुला पती म्हणून मिळतील भगवान व्यास तुझ्या गर्भातून जन्माला येतील त्यानंतरही इतर दैवी वंशांमध्ये जन्म घेऊन तू शापातून मुक्त होशील आणि पुन्हा पितृलोकाकडे परत येशील पूर्वजांनी असे म्हटल्यावर अक्षोदा शांत झाली सर्व पितरांनी अमावसूच्या ब्रह्मचर्य आणि संयमाचे कौतुक केले आणि वरदान दिले की ही अमावस्येची तारीख अमावसू म्हणून ओळखली जाईल ज्यांना कोणत्याही दिवशी श्राद्ध करता येत नाही ते फक्त अमावस्येच्या दिवशी श्राद्ध तर्पण करून मागील चौदा दिवसांची योग्यता प्राप्त करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट करू शकतात तेव्हापासून प्रत्येक महिन्याच्या अमावस्या तिथीला सर्वात जास्त महत्त्व दिले जाते आणि ही तिथी सर्व पितृश्राद्ध देखील मानली जाते त्याच पापाच्या पराचित्तासाठी कालांतरात अच्छोदा महर्षी पराशर यांची पत्नी आणि वेदव्यासांच्या आई सत्यवती बनल्या नंतर ती महासागराचे अंशुभूत शंतनूची पत्नी बनल्या आणि दोन पुत्र चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांना जन्म दिला यांच्या नावाने कलियुगात अष्टश्राद्ध मानलं जातं तर अशी ही पितृ अमावस्येची पौराणिक कथा आहे पुराणात हे असे वर्णन आहे